नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. जिल्हा परिषद arogya vibhag अंतर्गत नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ही जाहिरात जिल्हा परिषद गडचिरोली मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हा आरोग्य अधिकारी गडचिरोली यांच्यामार्फत देण्यात आलेली आहे. तुमची झेडपी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. त्या जिल्हा परिषदेची अशी जाहिरात आली असल्यास तुमच्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच माहिती दिली जाईल. डिटेलमध्ये आपण जाहिरातीबद्दल माहिती घेऊया, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन, त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. तर राष्ट्रीय आरोग्य अभियान यांच्यामार्फत ही माहिती देण्यात आलेली आहे. या ठिकाणी बघू शकता, जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद गडचिरोली म्हणजेच जो आरोग्य विभाग असतो त्याच्या अंतर्गत एक विभाग असतो तो म्हणजे एन एच एम, त्यालाच नॅशनल हेल्थ मिशन असं देखील म्हणतात. राष्ट्रीय आरोग्य अभियान महाराष्ट्र, हे जे राष्ट्रीय आरोग्य अभियान आहे याच्यामध्ये तुमची थेट निवड होत असते. या ठिकाणी कुठल्याही प्रकारची तुमची परीक्षा घेतली जात नाही, मुलाखत घेतली जात नाही. तर इथं तुम्ही नक्की अर्ज करू शकता. कोणती कोणती पदं भरली जात आहेत, कोणत्या पदांसाठी काय निवड प्रक्रिया ठेवण्यात आलेली आहे त्याबद्दलच आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या जाहिरातीचा पीडीएफ मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर देऊन देईल. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. किंवा मित्रांनो, जिल्हा परिषद गडचिरोली यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर देखील तुम्हाला हा पीडीएफ पाहता येईल. राष्ट्रीय आरोग्य अभियान arogya vibhag हे जे आहे, ज्या जागाची जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे तुम्हाला करार पद्धतीने म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर या जागेचं अपॉइंटमेंट दिले जात असते. आणि मित्रांनो, तुम्हाला माहित असेल की एन एच एम मध्ये कुठलीही पदं परमनंट नसतात आणि यामध्ये तुमचं अकरा अकरा महिन्याचं कॉन्ट्रॅक्ट केलेलं असतं. जर यामध्ये तुमचं काम समाधानकारक असेल तर तुम्हाला अकरा महिन्याचा करार पुढे वाढवून दिला जातो. तर आता ही जी पदे आहेत ती पंधराव्या वित्त आयोगाअंतर्गत जिल्ह्यातील ग्रामीण भागातील आरोग्य सेवा बळकट करण्याकरिता प्रत्येक तालुका स्तरावर तालुका सार्वजनिक आरोग्य पथक उभारण्याकरिता खालील पदे दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस पर्यंतच्या कालावधीकरिता निव्वळ करार पद्धतीने भरण्यासाठी अर्हता प्राप्त इच्छुक उमेदवारांकडून फक्त गुगल फॉर्मच्या माध्यमातून ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत आहेत. तर बघा मित्रांनो, सगळ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची ही या ठिकाणी सूचना आहे. कशा पद्धतीची आहे, केवळ या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा आहे. गुगल फॉर्म असेल, गुगल शीट असेल, त्या गुगलच्या शीटमध्ये तुमची संपूर्ण माहिती तुम्हाला भरायची आहे आणि ऑनलाईन पद्धतीने ही माहिती भरायची आहे. या जाहिरातीसाठी पात्र असाल तर शंभर टक्के हा फॉर्म भरा. तर कुठली कुठली पदे देण्यात आलेली आहेत आणि पुढची माहिती देखील आपण पाहूया. तर सध्या या ठिकाणी तीन संवर्गांच्या पदांची समावेश करण्यात आलेला आहे. पहिल्या पदाचं नाव आहे एन्टोमोलॉजिस्ट यासाठी बारा जागा आहेत. शैक्षणिक पात्रता मागितलेली आहे M S C zoology with five year experience, म्हणजे पाच वर्षाचा अनुभव देखील पाहिजे आणि एम एस सी झुलॉजी मधून शिक्षण प्राप्त पाहिजे, तर तुम्ही एन्टोमोलॉजिस्ट या पदासाठी अर्ज करू शकता. यासाठी एकत्रित मानधन रुपये चाळीस हजार रुपये असणार आहे आणि कास्ट वाईज या ठिकाणी जागेचं विवरण देण्यात आलेलं आहे. बारा ज्या जागा आहेत त्या कोणत्या कोणत्या कास्टसाठी देण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर पब्लिक हेल्थ स्पेशालिस्ट याच्या देखील बारा जागा आहेत आणि any medical graduate with M P H, M H A, M B A in health मध्ये जर तुम्ही केलेलं असेल, ग्रॅज्युएशन जर कंप्लीट झालेलं असेल तुमचं, तर तुम्ही या पब्लिक हेल्थ स्पेशालिस्टसाठी अर्ज करू शकता. याच्यासाठी सुद्धा जागेचं विवरण या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. एकत्रित मानधन जे असणार आहे ते पस्तीस हजार रुपये असणार आहे. त्यानंतर तिसरा जे पद आहे ते म्हणजे प्रयोगशाळा तंत्रज्ञ म्हणजेच लॅब टेक्निशियन या पदासाठी एकूण चोवीस जागा आहेत. बारावी plus science plus D M L T with registration of Maharashtra paramedical council जर तुमच्याकडे रजिस्ट्रेशन असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. यासाठी चोवीस जागा आहेत आणि चोवीस जागेचं कास्ट वाईज या ठिकाणी विवरण देण्यात आलेलं आहे. एकूण सतरा हजार रुपये प्रतिमहा मानधन देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं ह्या चोवीस अधिक बारा अधिक बारा अशी एकूण अठ्ठेचाळीस जागांची ही भरती निघालेली आहे. तर इतरही जागा निघणार आहेत, जसं की staff nurse, pharmacist, M P W असेल, या जागा निघाल्या की माहिती तुमच्यापर्यंत नक्की शेअर केली जाईल. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तुमची जिल्हा परिषद सांगायची आहे, म्हणजे तुमच्या जिल्हा परिषदेची अशा पद्धतीची जाहिरात आल्यास तुमच्यापर्यंत नक्की शेअर केली जाईल. तर मित्रांनो, निवड झालेल्या उमेदवारांना जसं की मी सुरुवातीला सांगितलं या ठिकाणी दिलेलं आहे, जर तुमचं काम जे आहे ते समाधानकारक असल्यास पुढील अकरा महिने एकोणतीस दिवस या कालावधीकरिता नेमणूक दिली जाईल. पुनर्नियुक्तीबाबत शासकीय नियमित सेवेत सामावून घेण्याबाबत किंवा शासनामार्फत सेवा संरक्षणाबाबत उमेदवारांना कुठलाही दावा करता येणार नाही. तर मित्रांनो, आता तुम्ही अर्ज कशा पद्धतीने करू शकता, तर इच्छुक व अर्हताधारक उमेदवारांकडून गुगल फॉर्म लिंकच्या माध्यमातून ऑनलाईन स्वरूपात जाहिरात प्रसिद्ध केल्याच्या दिनांकापासून अर्ज मागविण्यात येत असून उमेदवारांनी ही जी लिंक आहे या लिंकचा वापर करायचा आहे. सदर लिंक अर्ज भरण्याचा शेवटचा दिनांक जो आहे तो बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजून पन्नास वाजेपर्यंत सुरू राहील. म्हणजे तुम्हाला बावीस ऑगस्ट पर्यंत अर्ज करू शकता. तर आज सोळा तारीख आहे मित्रांनो, अजून तुमच्याकडे जवळपास पाच ते सहा दिवस शिल्लक आहेत. या पाच ते सहा दिवसांमध्ये तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. त्यानंतर सदर लिंक बंद केल्या जाईल, त्यामुळे विहित मुदतीत अर्ज सादर करण्याची जबाबदारी ही उमेदवारांची राहील. या जाहिरातीची जी लिंक आहे, ज्या ठिकाणी जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे त्या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या व्हिडिओच्या देऊन देईल, त्यासोबतच आपल्या टेलिग्राम चॅनलवर देखील देऊन देईल. त्या ठिकाणाहून तुम्ही सदर लिंकचा वापर करून फॉर्म भरू शकता. किंवा मित्रांनो, झेडपी गडचिरोलीच्या ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला दोन्ही लिंक पाहायला मिळतील. तुम्ही गुगल फॉर्म लिंकच्या माध्यमातून ऑनलाईन अर्ज स्वरूपात ज्यावेळेस सादर करणार त्याच्यानंतर उमेदवारांच्या ईमेलवर ऑटो जनरेटेड अर्जाची प्रत प्राप्त होईल. सदर अर्जाच्या प्रतीसह उमेदवारांनी त्यांचे सर्व आवश्यक कागदपत्रांच्या स्वसाक्षांकित झेरॉक्स म्हणजेच सेल्फ अटेस्टेड झेरॉक्स कॉपी जोडून सदर अर्ज दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत कार्यालयीन कामकाजाचे दिवशी कार्यालय राष्ट्रीय आरोग्य अभियान जिल्हा परिषद कर्मचारी वसाहत निवासस्थान क्रमांक बी टू स्लॅब कॉम्प्लेक्स परिसर gadchiroli या पत्त्यावर बंद लिफाफ्यामध्ये त्यावर पदाचे नाव व प्रवर्ग स्पष्टपणे नमूद करून समक्ष अथवा नोंदणीकृत डाकेने सादर करावेत. विहित मुदतीनंतर प्राप्त अर्जांचा कोणत्याही परिस्थितीत विचार केला जाणार नाही. तुम्ही जे ऑनलाईन ज्या गुगल लिंकवर फॉर्म भरणार आहात त्या लिंक जी अर्ज भरल्याबाबतची तुम्हाला एक प्रत येईल, ती प्रत घ्यायची आहे, त्याला सोबत तुमचे डॉक्युमेंट्स जोडायचे आहेत सेल्फ अटेस्टेड करून झेरॉक्स, आणि तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीपर्यंत पोहोचतील अशा बेताने तुम्ही या पत्त्यावर पाठवून द्यायचे. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, या ठिकाणी डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे कशा पद्धतीने अर्ज वगैरे भरायचा आहे, त्यानंतर निवड प्रक्रिया कशा पद्धतीने करणार आहेत या ठिकाणी माहिती दिलेली आहे. जी उमेदवारांची निवड आहे ती गुणवत्तेच्या आधारावर करण्यात येणार आहे. उमेदवारांच्या निवडीकरिता पदाचे किमान शैक्षणिक अर्हता असलेल्या अंतिम वर्षाच्या टक्केवारीला पन्नास गुण, पदाकरिता आवश्यक शैक्षणिक अर्हतेपेक्षा संबंधित विषयामध्ये अधिकची शैक्षणिक अर्हता, जर तुमचं ज्या पदाला आता एखाद्या वेळेस समजा लॅब टेक्निशियन हे जर पद आपण पाहिलं यासाठी बारावी plus D M L T registration दिले, याच्यापेक्षा जास्ती जर तुमच्याकडे अजून कोणतं सर्टिफिकेट असेल किंवा तुमचं एज्युकेशन झालेलं असेल तर त्याला काय करणार आहेत, अशा शैक्षणिक अर्हतेच्या अंतिम वर्षाच्या टक्केवारीला वीस गुण दिले जाणार आहेत. आणि संबंधित पदाशी निगडीत जर तुमच्याकडे एखादा अनुभव असेल एक वर्षाकरिता त्याला सहा गुण दिले जाणार आहेत. याप्रमाणे एकूण शंभर गुणांच्या आधारे तुमची गुणवत्ता अंतिम निवड करण्यात येईल. यासाठी तुमची कुठल्याही प्रकारची मुलाखत होत नाही, परीक्षा होत नाही, लेखी थेट या ठिकाणी तुम्हाला नियुक्ती दिली जात असते. त्यानंतर बघा मित्रांनो, महत्त्वाची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. तुमची जर अंतिम वर्षाची सेमिस्टर गुणपत्रिका जी आहे ती टक्केवारी ऐवजी एस जी पी ए मध्ये असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, ही जी एस जी पी ए टक्केवारीमध्ये रूपांतरित गुणांकन करून म्हणजेच एस जी पी ए मध्ये जर असेल तुमची गुणपत्रिका तर त्याला पर्सेंटेजमध्ये कन्वर्ट करून ते अर्जासोबत सादर करणे बंधनकारक राहील, अन्यथा उमेदवारांना गुण दिल्या जाणार नाहीत. ग्रेड असतील तर चालणार नाही, त्यांना या ठिकाणी पर्सेंटेज लागतात. साठी तुम्हाला फीस देखील ठेवण्यात आलेली आहे. किती फीस असणार आहे? राखीव प्रवर्गातील उमेदवारांनी भरती शुल्क रुपये शंभर व खुल्या प्रवर्गातील उमेदवारांनी भरती शुल्क रुपये एकशे पन्नास इतकी रक्कम खालील विवरणात नमूद बँक खात्यावर online, internet banking, PhonePe, Google Pay इत्यादी अथवा ऑफलाईन स्वरूपात जमा करता येईल. म्हणजेच धनादेश अथवा धनाकर्ष म्हणजेच डी डी द्वारा शुल्क कोणत्याही परिस्थितीत स्वीकारल्या जाणार नाही. या ठिकाणी टीप देण्यात आलेली आहे. धनादेश चालणार नाही, किंवा डी डी देखील चालणार नाही. तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं भरून देऊ शकता. यासाठी या ठिकाणी अकाउंट नंबर दिलेला आहे, I F S C code दिलेला आहे, State Bank of India Gadchiroli branch अशा पद्धतीची माहिती दिलेली आहे. यानंतर बघा मित्रांनो, रक्कम भरणा केल्यानंतर प्राप्त होणारा व्यवहार क्रमांक म्हणजेच ट्रान्झॅक्शन I D online अर्जात नोंदविणे व व्यवहाराचा स्क्रीनशॉट ऑनलाईन अर्ज भरताना अपलोड करणे बंधनकारक आहे. त्यामुळे उमेदवारांनी सर्वप्रथम भरती शुल्काची रक्कम बँकेत भरणा करावी, त्यानंतर अर्ज भरण्याची कार्यवाही कार्यवाही करावी. सदर व्यवहाराचा स्क्रीनशॉट प्रिंट करून निवड प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत उमेदवारांनी स्वतःजवळ काळजीपूर्वक जपून ठेवावा. तसेच त्याची एक प्रत अर्जासोबत सादर करायची आहे. तुम्ही जे पेमेंट करणार आहात त्याची पेमेंटची जी स्क्रीनशॉट आहे ती स्क्रीनशॉट तुम्हाला तुम्हाला ते सांभाळून तर ठेवायचीच आहे. त्यासोबतच अर्ज ज्यावेळेस तुम्ही स्पीड पोस्ट किंवा आर पी डी करणार त्यावेळेस सुद्धा तुम्हाला एक प्रत त्याची सोबत जोडून द्यायची आहे. संपूर्ण आता पुढील प्रोसेस या ठिकाणी त्यांनी सांगितलेली आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत तुमच्याकडे वेळ आहे की तुमचा अर्ज त्यापर्यंत दिलेल्या पत्त्यापर्यंत पोहोचण्याची आणि ऑनलाईन अर्ज जो आहे तुमचा बावीस ऑगस्ट पर्यंत तुम्हाला भरायचा आहे आणि तो भरल्यानंतर तुम्ही तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत पोहोचेल अशा बेताने तुम्हाला पाठवून द्यायचा आहे. बाय पोस्टाने तुम्ही आर पी डी करा किंवा स्पीड पोस्ट करा. तर मित्रांनो, संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. अजून तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा. या जाहिरातीची जी लिंक आहे आणि ऑनलाईन फॉर्म भरण्याची जी लिंक आहे मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. इतरही अशाच प्रकारच्या जाहिरातीसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.